मनावर ताबा ठेवण्यापूर्वी ते जाणून घेतले पाहिजे. चंचल मनाला सांसारिक गोष्टींपासून दूर खेचून एक प्रकारे स्थिर ठेवावे लागते. हे पुन्हा पुन्हा करावे लागेल. आपल्या इच्छाशक्तीद्वारे आपल्या मनावर नियंत्रण ठेवा आणि देवाच्या गौरवाचे ध्यान करा. मनावर नियंत्रण ठेवण्याचा सर्वात सरळ मार्ग म्हणजे शांतपणे बसणे. मनाला काही काळ सोडून कुठे जायचे आहे? तुम्ही पूर्ण निश्चयाने विचार करत राहा, मी प्रेक्षक आहे, साक्षी आहे, मनाचा उद्यस्त पाहत बसलेला आहे. मी मन नाही. यानंतर आपल्या मनाकडे पहा. विचार करा, तुम्ही मनापासून पूर्णपणे वेगळे आहात. स्वतःला देवाबरोबर एक समजा. स्वतःला कोणत्याही निर्जीव वस्तू किंवा मनाने ओळखू नका. जणू मन हे तुमच्या समोर पसरलेले शांत तलाव आहे. मनात निर्माण होणारे आणि धूसर होत जाणारे विचार हे तलावात उठणाऱ्या बुडबुड्यांसारखे असतात आणि पृष्ठभागावर येऊन विलीन होतात. आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू नका. प्रेक्षकासारखे कल्पनेच्या नजरेतून त्याला पाहत राहा, तो कसा दूर जातोय. ज्याप्रमाणे तलावात ढेकून टाकल्यावर लाटा खूप लवकर उठतात, त्यानंतर लाटेचा घेर जितका मोठा होईल तितक्या कमी लाटा येतात. मन त्याच पद्धतीने सोडले तर लाटा मोठ्या होतात. त्याच्या विचारांचा घेर, मनात विचार कमी होतील. पण आम्हाला ही व्यवस्था उलथून टाकायची आहे. प्रथम आपण विचारांच्या मोठ्या वर्तुळापासून सुरुवात करू आणि त्याला लहान करू आणि मनाला एका बिंदूवर आणू. मग आपल्याला ते तिथे स्थिर ठेवावे लागेल. मी मन नाही ही भावना जागृत करा. मी पाहत आहे. मी विचार करीत आहे. मी माझ्या मनाची क्रिया पाहत आहे. अशा प्रकारे सराव केल्याने मनाची स्वतःशी एकरूप होण्याची भावना दिवसेंदिवस कमी होत जाईल. शेवटी तुम्ही स्वतःला मनापासून पूर्णपणे वेगळे करू शकाल आणि हे समजू शकाल की मन तुमच्यापासून वेगळे आहे. तेव्हा मन तुमचे गुलाम होईल, ज्याला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार नियंत्रित करू शकाल. योगी होण्याचा पहिला टप्पा म्हणजे इंद्रियांच्या पलीकडे जाणे आणि जेव्हा मन जिंकले जाते तेव्हा समजून घ्या की साधक सर्वोच्च स्तरावर पोहोचला आहे. शक्य तितके एकटे राहा. सीट खूप उंच नसल्यास ते चांगले आहे. प्रथम कुशासन, नंतर हरणाचे कातडे, नंतर रेशीम किंवा कापड कापड घालणे. कोणत्याही गोष्टीकडे झुकलेले नसणे चांगले आहे. एकंदरीत सर्व प्रकारचे विचार सोडून मन रिकामे ठेवावे. तुमच्या मनात कोणताही विचार आला की लगेच काढून टाका. हे करण्यासाठी आपण निर्जीव वस्तू आणि आपल्या शरीराच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. खरे तर मनुष्याचे संपूर्ण जीवन या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी सतत प्रयत्न करणे हा आपला सर्वोत्तम आदर्श आहे. त्यांच्याकडेच लक्ष द्या. आपण जाणत्याला जाणू शकत नाही, कारण तो आपलेच रूप आहे. आपण वाईट पाहतो म्हणून आपण स्वतःच वाईट निर्माण करतो. आपल्या आत जे आहे ते आपण बाहेर पाहतो. हे जग आपल्यासाठी आरशासारखे आहे. हा छोटासा शरीर आपण निर्माण केलेला एक छोटासा आरसा आहे, पण प्रत्यक्षात संपूर्ण जगच आपले शरीर आहे. तुम्हाला हे नेहमी लक्षात ठेवावे लागेल, तरच तुम्ही समजू शकाल आम्ही कोणाला मरू किंवा दुखवू शकत नाही, कारण ज्याला आपण दुखावतो ते देखील आपणच आहोत. आपला जन्म किंवा मृत्यू नाही.
सर्वांवर प्रेम करणे हेच आपले कर्तव्य आहे. हे विश्व माझे शरीर आहे. सर्व आरोग्य, सर्व आनंद माझे आहे, कारण सर्व काही विश्वात आहे. म्हणा, मीच विश्व आहे. सरते शेवटी आपले जे काही काम आहे ते सर्व काही आपल्याकडून आरशात प्रतिबिंबित होत आहे हे मला समजू शकले आहे. जर असे वाटत असेल की आपण लहान लाटांसारखे आहोत, तर आपल्या सर्वांच्या मागे एक अखंड महासागर आहे आणि आपण सर्व त्यात एकरूप आहोत. समुद्रापासून विभक्त लाट एकटे राहू शकत नाही. योग्यरित्या वापरल्यास कल्पनाशक्ती आपला सर्वात चांगला मित्र म्हणून कार्य करते. कल्पनाशक्ती तर्काच्या मर्यादेपलीकडे जाते आणि केवळ कल्पनेचा प्रकाश आपल्याला सर्वत्र नेऊ शकतो. प्रेरणा आपल्या आतून येते, म्हणून आपण स्वतःला स्वतःच्या उच्च शक्तींद्वारे प्रेरित केले पाहिजे.